लढा चालवली भैरवना देवाच्या गाठ कादरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा सुटला लढा चालवली सात गाड्या आणि कोर होते प्रथम क्रमांकाचा मानकरी लढा चालू आहे बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पणाला हारणे आली इकडे भोला आणि इकडे खबाली लढात लढात झाली धगाव विचुंबेकर आपलं नाव राहिलंय मी पुन्हा पुन्हा सांगतोय जर आपल्या बैलांची नावं राहिली तर आम्ही आला नाव घेताना अडचण येणार तुम्ही म्हणणार जाणून बुजून अलाउसरने नाव घेतलं नाही तसं का आपण जरा स्टेजकडे येऊन आपल्या बैलांची नावं द्या